नमस्कार मित्रांनो, मी सध्या आहे वडगाव हवेली या गावामध्ये, तालुका कराड, जिल्हा सातारा. तर खऱ्या अर्थाने ज्यावेळी आपण एखाद्या कुटुंबाचा विचार करतो, त्याच्यामधली मुख्य व्यक्ती करता पुरुष जर परिपक्व असेल तर त्या कुटुंबाचा विकास होत असतो किंवा प्रगती होत असते. त्याचप्रमाणे एखाद्या गावाचा विचार करतो त्यावेळी त्या गावचा सरपंच जर कर्तव्य दक्ष असेल आणि त्यांना साथ देणारे गावकरी तेवढ्याच ताकदीने सरपंचाच्या पाठीमागे उभा राहणारे असतील तर गावाचा विकास होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही त्या गावाला. तर मित्रांनो, आपण याच अनुषंगाने या गावाला भेट दिली आणि ह्या गावामध्ये होणारे 2-3 कामं आपण बघणार आहोत ज्यांचे विकासाच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. त्याच्यामधला पहिला जो प्रकल्प आहे सोलर प्लांट, या ठिकाणी आपण सध्या आहे. मित्रांनो, आजकाल आपण शेती बघतो, त्याच्यामध्ये वीज नाही, पाणी नाही आणि त्याच्यामुळे शेती अडचणीत अशा गोष्टी आपल्याला दिसतात आणि त्या शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थानं सोलरचं हे वरदानच हे सोलर प्लांट आहे, हे वरदानच म्हणायला लागेल. 9 एकर या एरियामध्ये हा सोलर प्लांट आहे आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी असणारा सोलर प्लांट खऱ्या अर्थानं कार्यान्वित आहे, म्हणजे आता सुरू आहे. याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना याचा उपयोग होत आहे आणि याच अनुषंगाने आपण जे सरपंच साहेब आहेत वडगावचे, वडगाव हवेलीचे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने त्यांनी हा सोलर प्लांट आहे त्याचं नियोजन केलं किंवा सरकारकडून जे आव्हान आलेलं होतं त्याला त्यांनी कशा पद्धतीने साथ दिली आणि हा प्रकल्प सध्या या गावामध्ये सुरू आहे. बघूया सरपंच साहेब आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून काय माहिती देता येते. तर आपल्या सोबत आहेत पहिल्यांदा आपल्या सोबत आहेत वडगाव हवेली गावचे सरपंच. नमस्कार सरपंच, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्ते. Thank you.
सुरुवातीला तुमचं नाव सांगा, ओळख सांगा आणि किती वर्षापासून तुम्ही सरपंच या गावचे आहात त्याबद्दल पण सांगा.
ठीक आहे. माझं नाव राजेंद्र पांडुरंग जगताप. मी व्यवसायानं शिक्षक होतो. 2022 साली मी रिटायर झालो आणि मला गावानं लोकनियुक्त सरपंच म्हणून 2023ला मला निवडून दिलं.
23 पासून.
23 पासून मी आजपर्यंत आहे. 2028 पर्यंत माझी हे आहे, मुदत आहे सरपंचकीची.
तर सुरुवातीला तर आपण बोलूया आपल्या ह्या सोलर प्लांट विषयी.
संदर्भात.
तर पहिल्यांदा जर सांगा सर की हे प्लांट होते याची कसं म्हणजे तुमचं ठरलं ग्रामपंचायतीमध्ये, म्हणजे शासनानं आव्हान केलेलं, पण ते हे पूर्णत्वास आणण्यासाठी कशा पद्धतीने तुम्ही गेला?
सर्वप्रथम महाराष्ट्र शासनानं संपूर्ण राज्यामध्ये राबवलेला हा मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प आहे, तो खूप छान आणि हा जो अपारंपरिक ऊर्जा आहे ती वाया जाते, त्या ऊर्जेचा वापर करून लोकांना ह्याचं शेतकऱ्यांना विशेषतः त्याची मदत झाली पाहिजे अशा हेतून ते शासनानं केलं होतं. तर त्यासाठी आम्हाला शासनानं ज्या काही शासकीय जमिनी आहेत त्या अधिग्रहित करून त्याच्यावरती हा प्लांट उभा करायचा ठरवलेलं होतं.
बरं.
परंतु 2022च्या दरम्यान आम्हाला हा विचारणा करण्यात आली होती.
किती साली हे तुम्हाला सगळं सांगितलेलं?
हा मीटिंग झाली ना, त्यांचं पत्र आलं होतं आम्हाला त्यांचं की असं हे तुम्ही करू शकता म्हणून.
मीटिंग झाली असेल त्याच्यावर. हं.
मग आमची जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये हे करायचं, शासनाच्या जमिनीमध्ये करायचं, त्याला नाममात्र 1 रुपया भाडं होतं 1 एकरासाठी.
हं. हं. शासनाची जमीन म्हणजे कुठल्या ह्याच्यामध्ये?
म्हणजे आता जी सीओ साहेब किंवा ग्रामपंचायतीच्या नावे असणारी जी जमीन आहे ती जमीन, तर आता ती काय न परवडण्यासारखं होतं.
गावातल्या. हं.
मला वाटते आमच्या गावामध्ये जे बेघरांची ही आहेत त्यासाठी काय अधिग्रहित झालेली जमीन आहे.
हं. हं. हं.
त्याचबरोबर आम्ही WTP साठी सुद्धा काय जागा दिलेली आहे आणि ह्यामध्ये काय मंदिर आहेत आणि अशा प्रकारे तिथं जमीन खाली नव्हती.
हं. बरोबर.
परंतु आम्हाला हा प्रकल्प बाहेर जाऊन द्यायचा नव्हता, कारण हा शेवटी काय आहे शेतकऱ्यांच्या हिताचा आहे.
हं.
म्हणून आम्ही काय केलं, आमचे नेते माननीय श्री जगदीशदादा जगताप यांच्या चर्चेतून आम्ही असं एक सहकार्यातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पंचायतीमध्ये काम करत असतो.
हं.
तर ह्या असं सांगण्यात आलं की शासनाच्या आम्ही कंपनीला असं सांगितलं की आम्ही तुम्हाला तेवढी जमीन हवी तेवढी उपलब्ध करून देऊ शकतो. मग आमच्याकडं संस्थेकडे जमीन होती, त्या जमिनीचं जे काय वार्षिक भाडं असेल शासनानं ठरवून दिलेल्या त्या भाडेपट्ट्यावरती आम्ही ही जागा त्यांना उपलब्ध करून दिली.
हं.
म्हणजे असं होतंय की अनेक ठिकाणी जागाच मिळत नाही, परंतु आम्ही आमच्या गावामध्ये ही जागा उपलब्ध करून दिली म्हणून हे काय होऊ शकलं, हा प्लांट उभा राहू शकला.
बरोबर. बरोबर आहे. आणि हे महत्वाचं असतं.
त्यांना आम्ही पूर्ण सहकार्य केलं. हा हा योजना येतात, परंतु
योजना भरपूर येतात, परंतु गावातल्या लोकांचं सहकार्य नाही. ॲज अ सरपंच म्हणून तुमचा निर्णय पण खूप महत्त्वाचे असतात.
हा
जसा तुम्ही तो निर्णय घेतला की चला ते नाही तर आम्ही या ठिकाणी जमीन देऊन प्रकल्प करूया किंवा प्लांट यशस्वी करूया.
हो बरोबर आहे. तर ह्यात मला वाटते 2000 किलो वॅट, त्याला 2 kV असं काहीतरी संबोधलं जातं, तर 2000 किलो ग्रॅम वीज तयार होते ह्याच्यातनं.
हं.
मला वाटतं 550 प्लेट आहेत, आहे का नाही?
किती युनिट वीज तयार होते याच्यातून?
दोन,
एक प्लेट 3 किलोची असते.
हां.
एक प्लेट 3 किलो असं जम, सॉरी 450 प्लेट आहेत.
हां, ते करूया. हं. हं.
एका ह्याच्यामधनं 550 वॅट तयार होती वीज.
तेवढी.
अशा 450 आहेत, अशा टोटल 2000 आहेत किलो वॅट.
हं, हं.
म्हणजे त्यांना 2000 वॅट म्हणतात, पण ते 2000 किलोग्रॅम एवढी वीज निर्मिती होते.
हं, हं, हं.
हा मला वाटते 9 एकर क्षेत्रफळाचा हा एरिया सगळा आहे आणि ह्यातनं ह्या सगळ्या प्लेट बसवून इथं वीज तयार केली जाते.
2 किलोवॅट. हं.
ज्यावेळी तुम्ही ही म्हणजे योजना तर आली, पण त्यावेळी तुम्ही हे राबवायचीच हा निर्णय घेतला, त्या पाठीमागे काय होतं, काय विचार होता तुमचा?
आमचा असा विचार होता की यापासून अगोदर पहिल्यांदा त्या कंपनीच्या लोकांची आमची ज्यावेळेला बैठक झाली त्यामध्ये आम्ही त्यांना विचारलं की आम्ही समजा तुम्हाला जमीन उपलब्ध करून दिली तर आम्हाला त्याचा काय फायदा होणार आहे.
बरोबर.
त्यांनी पहिला फायदा सांगितला की आता तुम्ही बघताय की शेतामध्ये सगळीकडं रानावनामध्ये आता बिबट्यांचा वगैरे वावर वाढलेला आहे.
बरं.
रात्रीच्या वगैरे लोकांना पाण्यावरती जावं लागतं, म्हणजे रात्रीचं शेतकऱ्यांना शेतात जाणं ही धोक्याचंच आहे.
बरोबर. हं.
त्याने आम्हाला पहिल्यांदा सांगितलं की तुम्ही जर हा प्लांट उभा करण्यास आम्हाला इथं मदत करू शकलात तर तुम्हाला गावासाठी फक्त दिवसा लाईट मिळणार सर्व शेतकऱ्यांना.
हं.
आणि खरं तर ह्या निर्णयाला आम्ही प्रभावित झालो आणि आम्ही निर्णय घेतला की काय नाही, आपण हे करायला ह्यांना मदत करायची.
हं. हं.
आम्ही संस्थेकडून जमीन भाडेपट्ट्याने घेऊन त्यांना देण्यासाठी आम्ही ह्याच्यात म्हणजे सहकार्य केलं त्यांना आणि आमच्या गावातल्या सर्व शेतकऱ्यांना दिवसा लाईट आता इथून पुढे मिळणार आहे.
हं. आता चालू पण आहे ना शेती त्याच्यावरती याच्या?
चालू पण आहे शेत. हो.
बरोबर. आणि हे तुम्ही सांगितली जमीन तुम्ही दिली म्हणजे हे शेतकऱ्यांचीच जमीन, म्हणजे तुमच्या गावकऱ्यांचीच जमीन आहे ही?
नाही, सहकारी संस्थेची जमीन आहे.
सहकारी संस्थेची.
सहकारी संस्थेची.
मग त्याचं कसं ठरलंय काय?
त्याचं काय असा जो मेहनताना असेल, मासिक वार्षिक भाडं असेल ते त्या कंपनीचं ह्याला मिळणार आहे सहकारी संस्थेला.
हं. मग ते कितीपर्यंत म्हणजे
शासनाचे काय रेट असतील, 35,000 किंवा 40,000 रुपये एकरी वार्षिक काहीतरी भाडं असतं, तर त्याच्यावर 28 वर्षाच्या करारावरती दिले जातं.
हं. हं.
हम्म, हम्म,
28 वर्षांच्या करारावरती. दुसरी एक गोष्ट सर सांगा, याचं मेंटेनन्स हे कसं आहे, म्हणजे कितपत आता जरी राबवलं तरी पण?
हम्म. आता एक खाजगी कंपनी आहे, त्या कंपनीचं नाव सांगता येणार नाही, काय रे कंपनीचं नाव?
हं.
त्या कंपनीला हे शासनानं ही दिलेलं आहे टेंडर आणि वॉचमन, ऑपरेटर हे सगळं मेंटेनन्स ते सगळं त्या
मेगा कंपनी आहे.
हं, हं.
मेगा कंपनीकडे आहे.
हे आता सोलर कुठल्या कंपनीचे आहेत?
मेघा Company.
Mega company.
आणि ही सगळी वीज तयार झालेली ही MSEB लाच पुरवली जाते.
हं.
आणि आता जो शासनाचा निर्णय झाला आहे की सर्व शेतकऱ्यांना मोफत वीज दिली जाते शेतकऱ्यांना, ते अशाच महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी असे सौर ऊर्जेवरील प्रकल्प निर्माण करून किंवा पारंपरिक ऊर्जा निर्माण करूनच शेतकऱ्यांना त्याचं ते देत आहेत त्याचा फायदा.
हं. हं. बेनिफिट भेट. आता मेंटेनन्सचं पण जास्त, आता इथं डोंगर आहे, मग इथं दुसरं काय याच्यापासून मेंटेनन्स म्हणजे बाकीच्या गोष्टी पण?
हा, ही जमीन तशी पडूनच होती जमीन, पण त्या जमीन पडून असल्याचाच म्हणजे पडीक जमिनीचा चांगला उपयोग झाला.
हं. हां, चांगला उपयोग केला तुम्ही.
हा.
तुमचा योग्य वेळ तुम्ही ठरवलं आणि त्याच्यामुळे हे होऊ शकतं दिसतंय.
हा.
तुम्ही डोंगर आहे इथं आणि तिथं हा प्लांट उभारलाय.
हम्म, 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 हम्म.
बाकी असा त्रास होतो का? आता आपण म्हणजे गावाकडे असला तर माकड वगैरे म्हणजे ह्याच्यावर असं काय होतं का? तुम्ही कंपाऊंड केलंय तरी पण आतापर्यंत कधी झालंय का असं?
त्यासाठी त्यांनी सगळीकडून वॉल कंपाऊंड केलेलं आहे सगळीकडून. नाही, आता नाही झालेलं अजून तरी काय असं की.
त्याचा त्रास नाही झालेला.
आणि जर त्रास झाला तर त्याची जबाबदारी त्यांच्यावरच असणार आहे.
ती कंपनीची जबाबदारी त्यांच्यावरच राहणार, ती कंपनी, आपला काही हे नाही.
बर. खूप छान असा बघू शकता तुम्ही वडगाव हवेली या ठिकाणी 9 एकर मध्ये असलेला हा सोलर प्लांट जो शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरत आहे आणि आता ते चालू आहे.
हम्म, हम्म.
शेतकऱ्यांना शेतीसाठी या सोलरवरतीच शेती अवलंबून आहे किंवा त्याचा उपयोग शेतकरी करत आहेत, गावकरी करत आहेत.
हा. हा.
दुसरी एक गोष्ट सर सांगा, आता तुम्ही शेतीसाठी तर हे खूप चांगला प्लॅन आखला किंवा प्लांट उभा केलाय, पण हे करत असताना त्यावेळी ज्यावेळी तुम्ही सरकारकडून जे आली योजना त्यावेळी तुमच्या डोक्यात असं आलं का हा शेतीसाठी तर झाले पण गावासाठी आपल्याला असं खाजगीरित्या किंवा आपल्या ग्रामपंचायतीमध्ये काहीतरी ठराव मंजूर करून आपण काही करू शकतो का, असं काही वाटलं की किंवा वाटतंय का करावं असं काही?
हम्म. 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 आत्ताच काल परवा दिवशी आपल्या कराड 260 दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी माननीय अतुलबाबा भोसले यांनी एक स्कीम इथं आपल्याकडं खाजगी लोकांसाठी आणलेली आहे. तर त्यामध्ये 3 ते 5 किलो वॅटच्या दरम्यान जर आपण आपल्या घरावरती तो जर हा बसवला, सोलर बसवला, तर त्याला जी लागणारी काही मला वाटते 27,000 रुपयामध्ये ती मिळते.
काय स्कीम आहे ती? सोलर.
78,000 रुपये शासनाची काहीतरी त्याला ही मिळणार होती सबसिडी, पण ती पण काहीतरी कमी करून मला वाटते आमदार साहेबांनी आपल्या 27,000 रुपयेवर आणलेले. 27,000 रुपये भरले की चांगल्या क्वालिटीचं आणि चांगल्या प्रतीचं 3 किलो वॅटचं 3 किलोचं किलो वॅट निर्माण करणारी वीज आपल्या घरावरती आपण बसवू शकतो. आम्ही आता आमच्या गावातल्या सर्व ग्रामस्थांना अशा प्रकारचं आव्हान केले काल की ही स्कीम सर्वांनी आपण राबवूया आणि त्यासाठी आम्ही पहिल्यांदा प्रथम सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी असं ठरवले की पहिल्यांदा जी 500 लोकांची यादी तयार करायची आहे त्यामध्ये आपल्या वडगावची जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी किंवा जास्तीत जास्त ग्रामस्थांनी त्यात नाव नोंदवावं आणि त्या योजनेचा म्हणजे भविष्यामध्ये ही अत्यंत गरजेचंच आहे आणि ह्या अपारंपरिक ऊर्जेचा आपण वापर करूया, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे सगळेजण.
दुसरी एक गोष्ट, हे सोलर प्लांट आहे, याच्यामध्ये जी वीज युनिट म्हणजे वीज निर्माण होते याच्यामधून, आता शेतीसाठी जे लागत आहे ते सोडून एक्स्ट्रा वीज असेल तर त्याचं काय करते, काय ठरलंय त्याचं?
आता शासनाचा आणि त्या कंपनीचा असा करार आहे की शेतकऱ्यांना ही सगळी जमलेली वीज आपल्या महावितरणलाच दिली जाते आणि ती महावितरण कंपनी शेतकऱ्यांना देत असते, त्यामुळं तसा आपला काही संबंध राहत नाही की ती जेवढी तयार करतील तेवढी ती त्यांना दिली जाते आणि ते त्यांच्या मार्फत सर्व शेतकऱ्यांना मोफत दिली जाते.
ओके, म्हणजे हे वडगाव मध्ये असले तरी बाकीच्या भागामधल्या लोकांना गावकऱ्यांना ते
हो, बागेच्या असं काय नाही की वडगावला हा प्लांट आहे तरी शेजारी राहणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना सुद्धा ह्याचा फायदा. फक्त आमच्या गावाला दिवसा वीज मिळवण्याचं कंपल्शन आहे शेतकऱ्यांना.
बर. आता हे आता डोंगराचा भाग आहे, शेती इकडं कुठं आहे या बाजूला पुढं सगळी शेती गावाची?
या पुढच्या बाजूला, हा या बाजू इथून खाली सगळी शेती.
वडगाव हवेलीमध्ये जरी त्यांनी हे सुरू केलं असलं तरी इतर गाव आहेत आजूबाजूला, त्यांनी सुद्धा हे आदर्श घेऊन अशा प्रकारची संकल्पना प्रत्यक्षात उतरवायला हरकत नाही असंच ह्याच्यातून म्हणता येईल.
तर मित्रांनो बघू शकताय हा सोलर प्लांट या ठिकाणी आजूबाजूला जे गाव आहे तालुक्यामध्ये त्याच्यामध्ये वडगाव हवेली या गावामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि सरांनी दिलेल्या तुम्ही सांगितलं की तुमच्या इथे तर हा सोलर प्लांट उभा राहिला, परंतु आता तुम्ही सांगितलं प्रत्येक गावाला ते आलं असणार पत्र, दुसऱ्या गावामध्ये हे का नाही झालं?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही महाराष्ट्र शासनानं सांगितलेलं होतं की आपापल्या पडीक जमिनीवरती वगैरे असं राबवा. तर त्यांच्याकडे समजा काही जमिनीची उपलब्धता नसेल समजा एखाद्या ग्रामपंचायतीकडे, किंवा त्यांनी समजा अन्य कुठल्या एखाद्या दुसऱ्या ह्याच्यासाठी वापरली असेल, किंवा एखाद्याची भविष्यामध्ये असणारी शासनाची जमीन वापरायची असेल. वडगाव हवेली असं आमचं नशीबवान गाव आहे बरं का. खरं तर ह्या डोंगरापासून सांगली जिल्ह्याची जी हद्द आहे तिथून जर खाली आला तुम्ही तर म्हणजे नैसर्गिक वरदान लाभलेलं आमचं गाव आहे. तिथं एक फार मोठं धरण आहे आमचं सिद्धनाथ, तर त्या धरणाचा पाण्याचा सुद्धा स्रोत आम्हाला चांगला शेतकऱ्यांना त्याचा होतो.
ते पण बघूयात आपण.
आणि खाली असणारी जी ही डोंगर उतारावर असणारी जी जमीन आहे तिचा आतापर्यंत काय उपयोग झाला नव्हता, तो आता ह्या मार्गाने आम्हाला त्याचा त्या फायदा होतोय आमच्या गावाला.
खरंच सरांनी दिलेल्या माहितीनुसार या प्लांटचा खऱ्या अर्थानं त्यातून जी वीज निर्मिती होते ती MSEB ला दिली जाते आणि ज्या ज्या आसपासच्या गावामध्ये मोफत वीज शेतीसाठी वापरली जात असेल किंवा दिली जात असेल तर त्याच्यामध्ये वडगाव हवेली या गावाचं जे योगदान आहे ते नक्कीच आपण लक्षात घ्यायला पाहिजे. याच गावाचं नाही, ज्या ज्या गावामध्ये असे सोलर प्लांट आहे त्याच्यामधून ही वीज खऱ्या अर्थाने MSEB ला दिली, तयार करून MSEB पर्यंत पोहोचवली जाते आणि या ठिकाणी अशा शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत असतो. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे आमदार साहेबांच्या त्यांनी जे सांगितल्याप्रमाणे काही दिवसांमध्ये किंवा पुढच्या काही याच्यामध्ये ठराव पण ते करणार आहेत आणि प्रत्येक गावातील घराघरावरती आपल्याला सोलर दिसणार आहे. तर अपारंपरिक ऊर्जेचे स्रोत आहेत म्हणजे सूर्यापासून मिळणारी ही ऊर्जा आणि त्याचा खऱ्या अर्थानं वापर होत नाही, परंतु त्याचा उपयोग करून घेऊन किंवा करून खऱ्या अर्थानं सरांनी सांगितल्याप्रमाणे आमदार साहेबांनी जी योजना आणलेली आहे किंवा ठराव झालेला आहे त्याच्यानुसार वडगाव हवेली या गावामध्ये पण प्रत्येक घराघरावरती आपल्याला सोलर दिसेल, आपल्याला पाहायला मिळेल वडगाव हवेली या गावामध्ये. आणि खरंच हे एक वेगळा असा विचार देऊन जाणार आहे. आणि प्रत्येक गावाने वडगाव हवेलीचे सरपंच साहेब आहेत आणि त्यांचे जे सर्वजण आहेत जे सहकार्याने हे सगळे कामं करत आहेत त्यांचा आदर्श नक्कीच घ्यायला पाहिजे. त्यांच्या अजून काही त्यांनी केलेले या ठिकाणी अशी कामं आहेत ते पण आपण एक दोन कामं त्यांच्याकडून बघणार आहोत आणि खऱ्या अर्थाने त्यांच्याकडून शिकण्यासाठी प्रत्येक गावातील सरपंचाला ह्यातून काही ना काहीतरी शिकण्यासारखं नक्कीच आहे. आपण तर मगाशी बघितलं सौर ऊर्जेवर वीज निर्मिती हे तर आपण बघितलं. तर आपलं वडगाव हवेली गाव नदीपासून म्हणजे बरंचसं आत आहे, पाण्यासाठी सर तुम्ही काय करताय? हे दिसतंय हे बांधकाम, याच्याविषयी सांगा.
अगदी छान प्रश्न विचारला दीदी.
अपारंपरिक ऊर्जेचा वापर करून आपण वीज निर्मिती करतोय, परंतु ती वीज निर्मिती शेतकऱ्यांना मिळालेल्या त्या विजेचा फायदा पाणी उपसण्यासाठी आपल्याला केला पाहिजे.
हं.
तर पाणी आता मूळ तर आमचं गाव नदीपासून 4 ते 5 किलोमीटर लांब असणारं गाव आमचं आहे.
हो, तेच. हं.
तसं पाण्याचं दुर्भिक्षच आहे आमच्या गावाला पावसाच्या ह्याच्यावरतीच.
हं.
पण मला वाटतं 1972 साली आमच्या वडगाव हवेली गावचे कैलासवासी दादासो शिदोजी जगताप हे एक माजी मंत्री होते.
हं. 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 हां.
त्यांच्या कालखंडामध्ये त्यांनी एक इथं आमच्या इथं सिद्धेश्वर डॅम मंजूर केलेला आहे आणि तो गावाच्या पूर्व दिशेला एक डॅम आहे.
हं.
त्याच्यापासून काही आमच्या गावच्या शेतकऱ्यांचा प्रश्न थोडासा काहीतरी सॉईल झाला.
हं.
त्याचबरोबर आम्हाला धडक योजना 1975 साली कैलासवासी स्वर्गीय वसंतराव दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कैलासवासी शिदोजी दिनकरराव शिदोजी जगताप आप्पा त्यांनी ह्या गावाला एक धडकची योजना आणली आणि त्या धडक योजनेवरती म्हणजे पाणी उचलून आणून वडगावचा तसा हा जो कायापालट झालेला आहे तो त्यातनं दिसतोय.
हं, हं, हं. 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 हां.
परंतु आता तुम्ही बघताय की नदीवरनं पाण्याची सिंचनाची व्यवस्था, त्याच्यामध्ये असणारा मेंटेनन्स वगैरे आता हा शेतकऱ्यांना परवडत नाही.
हं.
तर खरं तर आता शासनानं जे आम्हाला सांगितलंय की आता ही जलतारा खड्डे घ्या किंवा सिमेंट बंधारे यांच्या माध्यमातून ओढ्याचं वाहून जाणारं पाणी अडवून गावातल्या आपल्या जमिनीची जलधारण क्षमता वाढवण्यासाठी आमच्या वडगाव हवेली ग्रामपंचायतीनं आम्ही सर्व सदस्य, आमचे डेप्युटी सरपंच, आम्ही सर्वांनी मिळून असा एक निर्णय घेतला की काय ना आपल्या गावाला सर्वसाधारणपणे ओढ्यावरती ज्या ज्या ठिकाणी खोलीची साईट असणाऱ्या ठिकाणी आपण काय करूया, सिमेंट बंधारे घेऊया.
हं. हं. हां, सिमेंट बंद. हं, हं. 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 हं.
तर त्यातला हा पहिला बंधारा आम्हाला मंजूर झालेला आहे. आमचे साखळी बंधाऱ्यामध्ये 3 मंजूर आहेत.
खूप छान.
ह्याच्या खाली आम्हाला अजून ह्याच्या खाली एक 100-200 मीटरवरती आम्ही असेच 3 बंधारे ह्या ओढ्याला घेतोय.
सुरुवात इथून आहे.
इथून सुरुवात करतोय.
किती एरिया सर इथून कसं केलंय तुम्ही नियोजन?
आता सर्वसाधारणपणे तुम्हाला दिसतंय आता की ही 10.5-11 फूट हाईटची ही सिमेंट कॉन्क्रीटची भिंत आहे आणि पलीकडच्या बाजूला खूप खोली असल्यामुळं तिकडं पाणी साठून राहणार आहे.
हां. इथलं शिफ्ट करणार काय वरती मग डायरेक्ट?
आता त्याच्यामध्ये आड आलेले त्याला हे आहे, डीपी आहे, तो डीपी उचलून वरती आम्ही शिफ्ट करणार आहे.
हं. तसंच पुढंपर्यंत.
हा, खूप ते आपली गाडी लावल्या का नाही दिसते का नाही तिथंपर्यंत सर्वसाधारण एक 200 ते 300 मीटरच्या दरम्यान हे पाण्याची फूक जाणार आहे.
कुठंपर्यंत? हां.
असे एकमेकाला अटॅच आम्ही खाली असं ह्या बाजूने दाखवा, ओढ्याच्या खाली आम्ही असंच बंधाऱ्यांची साखळी बांधणार आहे.
नाही, खरंच आहे.
त्याचबरोबर आम्ही आत्ताच काल नाम फाउंडेशन तुम्ही ऐकून माहीत असेल आणि टाटा मोटर्स ह्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने ओढे खोलीकरण करायची एक आम्ही स्कीम आणलेली आहे.
हो, हो, हो. हां. हं. हं.
तर आमच्या गावच्या ह्या उत्तर मला वाटते दक्षिण बाजूला असणारा जो एक मोठा ओढा आहे त्याचं नाव कोठरवाडा आहे.
हं.
त्या कोठरवाड्यावरती वाळू असणारा हे आहे खोली जास्त, तर त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही ओढा खोलीकरण करून त्यामध्ये बंधाऱ्याची ही घेतलेली आहे आणि त्याचा सुद्धा आम्ही आपल्या जे जलसंधारण विभाग आहे त्या विभागाला आम्ही त्याचा प्रस्ताव दाखल केलेला आहे.
हां. हां. हं. मंजुरी आली की ते पण करणार.
ह्या तीन बंधाऱ्याबरोबरच ते पण आम्हाला नाम फाउंडेशन आणि टाटा मोटरच्या माध्यमातून ते बांधून मिळणार आहेत.
काम चालू. हं.
तसेच जुने पूर्वीचे आमचे काही बंधारे आहेत त्यातील गाळ काढण्याची सुद्धा तरतूद त्याच्यामध्ये त्यांनी केलेली आहे त्या स्वयंसेवी संस्थेनं.
हं.
तर विजेबरोबर गाव पाण्याचा म्हणजे पाणीदार स्वयंपूर्ण बनला पाहिजे.
जर हां, पाणी पण महत्वाचं. हे महत्वाचा उद्देश.
आणि खरं तर वडगावचा आमचा शेतकरी तसा बघायला गेलं का नाही, म्हणजे जिथं जसं आपण म्हणतो की दुर्भिक्ष ज्या ठिकाणी असतं त्या ठिकाणी आता आपण खटावमानचे विद्यार्थी खूप शिकले आणि मोठमोठे IAS अधिकारी झाले आपण, कारण त्याला परिस्थितीनेच ते शिकायला भाग पाडलं.
हं. हं. हां. बरं. भाग पाडलेलं असतंय.
तसं आमच्या गावाला पाण्याची पूर्वीपासूनच जरा दुर्भिक्ष असल्यामुळं शेतकरी कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करत असतो.
हं.
तुम्ही आमच्या गावातल्या इतर कुठल्याही गावाची जर तुम्ही तुलना केली तर हळदीसारखं पीक आता सांगलीच्या बाजारपेठेमध्ये वडगाव हवेलीसारखं म्हणजे हळदीचं गाव आहे आमचं आणि प्रत्येक शेतकऱ्याची हळद असतेच.
बरोबर. हं.
हळद उत्पादन हे अतिशय दर्जेदार आणि चांगल्या प्रतीच्या जमिनीशिवाय होऊ शकत नाही.
हं. नक्कीच.
तर ते एक वडगावची आमच्या परंपरा आहे आणि जे आपण उत्पादन क्षमता म्हणतो ती खरं तर आमच्या गावची खूप आहे.
आणि त्यात तुम्ही एवढं सगळं करताय म्हटल्यावर आणखीन सगळ्यांना खऱ्या अर्थानं उत्साह.
<laughs> हो, गावासाठी ग्रामपंचायतीनं काहीतरी केलं पाहिजे. गावाचं सुद्धा आम्हाला खूप सहकार्य असते. आता हे जे बंधारे वगैरे आपण बांधलेले आहेत किंवा आम्ही अजून आमची कामं चालू आहेत, त्याचबरोबर आम्हाला रस्त्याची सुद्धा कामं, आता रस्ता PM जसवातनं आम्हाला रस्ता मिळाला, पण तो रस्ता मिळाल्यानंतर सुद्धा तुमच्याकडे ग्रामपंचायतीकडे तसा दूरदृष्टी पाहिजे.
हं, हं. हं. हां, दूरदृष्टिकोन.
आम्ही आहे त्यांच्या त्या इस्टिमेटमध्ये वाढवून इस्टिमेट आणून सगळ्या ओढ्याला आम्ही ते गॅबेन वॉल वगैरे बांधलेत का नाही, म्हणजे भविष्यामध्ये शेतकऱ्यांच्या त्या रस्ते खचू नयेत, म्हणजे अशा प्रकारचं काय काही निधी आणणं सुद्धा एक ग्रामपंचायतीचं एक काम आहे.
हं. हं. त्यासाठी. आता तुम्ही निधी आणता किंवा प्रस्ताव मांडता, तिथं कधी असं तुम्हाला नकार येतो का किंवा अडचणी येतात का ते बाहेर?
नाही, म्हणजे मी मगाशीच सांगितलं की आपल्या दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे तरुण तडफदार आमदार माननीय अतुलबाबा भोसले, आतापर्यंत आम्ही कुठलंही काम त्यांच्याकडे घेऊन गेलोय आणि ते काम आमचं डावललं गेलंय असं कधीच झालेलं नाही.
हं.
जे जे काम आम्ही दिले ती ती कामं मंजूर केलेली आहेत. म्हणजे तसं आमच्या नेत्यांचा सुद्धा त्यांच्यावर हे असल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी खरं तर घडून आलेल्या आहेत.
झालेलं आहे.
आता इथंच एक पलीकडं तुम्हाला मी दाखवतो की पिढ्यानपिढ्या आमच्या गावाला ज्याचा उपयोग झाला त्या रेल्वेचा जो ब्रिज आहे, महाराष्ट्रामधलं एक पहिलं उदाहरण आहे की रेल्वेनं आपण बनवलेला ब्रिज त्यांचं म्हणजे ते जो ही होती स्ट्रक्चर होतं, डिझाईन होतं, ते सोडून आम्हाला नवीन पद्धतीचं आम्ही म्हणतोय गाव असं करून दिलेलं पहिलं उदाहरण तुम्हाला दाखवतो.
हं. हां. हं. हां.
चला.
एखाद्या ग्रामपंचायतीची ताकद किती असते किंवा कशी असते आणि एखाद्या प्रशासनाला एखादा निर्णय घेण्यास कसं भाग पाडू शकते हेच याच्यातून समजते. याविषयी सरांना अधिक विचारूयात. सर, कसं हे म्हणजे झालं आणि कसा निर्णय घेणं भाग पडलं प्रशासनाला, कारण हे सेंट्रल गव्हर्नमेंटकडे येतं आणि कसं झालं याबद्दल सांगा प्रेक्षकांना.
मॅडम, असं आहे, आमच्या वडगाव हवेलीच्या अगोदरच म्हणजे आता हा जो जुना ब्रिज आहे आमचा, त्या जुन्या ब्रिजची जी खालची बाजू आहे त्याचा बॉटम आहे तो प्लेन आहे आणि त्याच्या खाली 21 फूट हाईट आहे. आमच्या गावचा पूर्वी रथ वरती जातो, सिद्धनाथाचा कुळस्वामीचा रथ,
कुलस्वामी
हं, हं, हं.
तो रथ सुद्धा आमचा ह्याच्या खालून येत होता.
हां.
त्याचबरोबर आमच्या 70% जमीन वरती आहे आणि त्या जमिनीचा जो निघणारा जो ऊस आहे तो सगळा
वरती आहे रेल्वे. ऊस ऊस सगळं काय
अवघडच झालं असतं जर नसतं झालं.
खाली जातोय. त्याचबरोबर केन हार्वेस्टर असेल, क्रॉप हार्वेस्टर असतील किंवा बोरच्या गाड्या असतील, ह्या सगळ्या वर येण्या जाण्यासाठी हाच मार्ग होता आम्हाला, म्हणजे उंची असणारा. बाकी सगळे ब्रिज आहेत आमचे 607, 708,
छोटे.
हं, हं.
709 हे सगळे बॉक्स ब्रिज आहेत आणि त्या ब्रिजमधनं अशा उंच ह्याची जाऊ शकत नाहीत.
हां.
मग आम्ही एकदा इथं असंच आल्यानंतर आमच्या गावचे जे नेते आहेत माननीय श्री जगदीशदादा जगताप
ही रेल्वेच्या माणसांनी
हं.
यांच्या असं आणि आमच्या ग्रामपंचायतीच्या असं निदर्शनास आलं की ते जे गर्डर आहेत,
हे ठेवलं होतं, हे याच्या खाली एवढं खाली येत
हां.
ते बंद पाडलं.
आता हा जो 11 मीटर व्यास स्पॅन असणारा हा ब्रिज आहे, दोन मच्छ तयार झाले होते आणि हे गर्डर आणले होते. हे गर्डर त्यांना विचारलं आम्ही की हे कसं ठेवणार आहे, तर हे क्रेननं उचलून ह्याच्यावर ठेवणार आहे.
हं.
म्हणजे त्या सरफेस आत्ता जो हा ह्याचा खालचा जो बॉटम आहे ह्याच्या खाली अजून 5.5 फूट ते येणार होतं.
हां.
हे खाली आलं, ह्याच्यावर आलं.
हे ज्यावेळेला लक्षात आलं त्यावेळेला पंचायतीनं सगळे कागदोपत्री प्रोसेस चालू केली. आम्हाला यामध्ये आमच्या नेत्यांच्या शब्दाला मान देऊन या विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय अतुलबाबा भोसले यांनी आमची भेट डायरेक्ट दिल्लीचे जे रेल्वे मंत्री होते रावसाहेब दानवे यांच्याशी घडवून आणली.
हं. हं.
आम्ही सर्व पंचायतीचे सदस्य आणि आम्ही सगळेजण जाऊन त्यांना हे सगळं पटवून दिलं आणि आमचं म्हणणं त्यांनी मान्य केलं आणि तो जो गर्डर आहे ते गर्डर इथंच ठेवून आम्हाला हे ह्या ब्रिजचं पूर्ण स्ट्रक्चर बदलून मिळाल्यामुळं आमच्या जुन्या ह्याच्याप्रमाणे आम्हाला हे मिळाल्यामुळं आमच्या आता वाहनं ह्याच्या खालून सहजमध्ये
हं. हं. हं.
सहज सहज
येणं जाणं होऊ शकतं.
जाते येते सगळं.
जर हा निर्णय झाला नसता तर पिढ्यानपिढ्या वडगाव हवेलीच्या लोकांना इथून
हं.
बैलगाडीशिवाय बाकी काही गेलं नसतं.
इकडं उत्तर बाजूला आणि इकडं दक्षिण बाजूला 5-5 किलोमीटर जावं लागलं असतं.
आता कारव्याचा ऊस आमच्यातूनच जातो, शेऱ्याचा ऊस इकडून आमच्या
बघा हे
आमच्या
इथूनच येतो,
शेतकरी काय सांगतात,
कारवे नंतर शेरे.
कारव्याचा ऊस पण इकडूनच येतो
आणि शहराचा बी
इथूनच जातो आणि शहराचा पण इथून जातो.
आणि शेऱ्याचा ऊस पण इथूनच येतो
म्हणजे
याच्यामुळे म्हणजे तुम्ही घेतलेल्या त्या
या ब्रिजमुळे. होय,
हा
स्टंटमुळे खऱ्या अर्थानं.
हा.
पण ते घेत असताना तुम्हाला अडचणी पण आल्या काय?
हा खूप अडचणी आल्या आम्हाला.
म्हणजे आले असतील प्रश्न.
आम्ही आमच्या पंचायतीनं खूप चिकाटी ठेवली.
हं.
आमचे नेते सारखे फॉलोअप घेत होते, पण ते म्हणले नाही, एकदा ते झाल्यानंतर
ते काय म्हणायचे तिकडून? काय बोलणं व्हायचं?
हे रेल्वेचा साहेब
म्हणले त्या एका ह्याची किंमत आहे 16 लाख रुपये.
हां.
आणि पूर्वी आम्ही जे बनलेलं आहे त्याच्यात मध्ये आम्ही बदल करू शकत नाही
बदल करू शकत.
असं म्हटलं पहिल्यांदा.
असं ते म्हणत होते.
हं.
हा,
कागदोपत्री काय.
खरंच बघू शकताय तुम्ही ग्रामपंचायत.
आता हा 11 मीटर व्यासा स्पॅन असणारा हा ब्रिज आहे.
बोला सर.
आणि त्या अधिकाऱ्याने बोलून पण दाखवलं की तुम्ही फक्त गावचे
पुण्यापासून हा एवढाच ब्रिज एवढाच मोठा आहे, एवढा चांगला,
हा एक
एकमेवच.
एकमेव एवढाच चांगला.
<laughs>
<chuckles> यातूनच खऱ्या अर्थानं समजते की गावचे सरपंच आणि गावकरी हे जर एखादा स्टंट घेऊन उभा राहिले किंवा खंबीर असले तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही.
मी हा
त्याच्यामुळे ह्या गावाकडून आपण बघितलेलं सुरुवातीचं असणारा सोलर प्लांट असू देत, आता जे सिमेंट बंधारे असू देत, हा असणारा ब्रिज सरांनी सांगितलं. याच्यातून हेच समजते की कुठलंही जर गावकरी एकत्र आले आणि गावाचे एक प्रमुख व्यक्ती म्हणजे सरपंच साहेब असतात, ते सगळेजण एकत्र आले आणि कुठली तर गोष्ट करायची म्हटली तर अशक्य काहीच नाही.
बरोबर आहे.
तर सुरुवातीला पासूनच आपण बघितलं जर सोलर प्लांट आहे त्याच्यामध्ये पण तिथं जरी वडगावमध्ये जरी सोलर प्लांट असला तर इतर गावांना पण मोफत जे वीज मिळते शेतीसाठी ते पण आपण बघितलं. दुसरं म्हणजे आपण या ठिकाणी असणारा हा ब्रिज त्याची उंची वाढवली खऱ्या अर्थाने, त्याच्यामुळं शेरे असू देत, कारवे असू देत, ते सरांनी सांगितल्याप्रमाणे त्या गावांना पण ह्याच्यामुळं खरं फायदा होतोय. आणि त्याच्यामुळे ह्यातून एकच समजतंय की एखादी ग्रामपंचायत असेल, त्या गावचे सरपंच असतील, त्या गावामधले गावकरी असतील, त्यांनी फक्त स्वतःसाठी मर्यादित किंवा संकुचित विचार न ठेवता आपल्याबरोबर सगळ्यांना घेऊन पुढे जाणं काय असतं ते ह्या गावाकडून वडगाव हवेली या गावाच्या या सगळ्या ह्या आपण जे बघितलं आता त्याच्यातून समजते की स्वतःबरोबर इतरांना पण पुढे जाऊन पुढे घेऊन जाण्याची जी भावना आहे ते याच्यामध्ये दिसते. याच्यातून आपल्याला एवढं शिकू शकतो आपण किंवा प्रेक्षकांना या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की अशा प्रकारचं जर नेतृत्व असेल आणि अशा प्रकारचे जर गावकरी असतील तर नक्कीच आपण स्वतःचा पण फायदा होऊ शकतो याच्यामध्ये, स्वतःचा गावाचा पण, गावकऱ्यांचा पण, त्याच्याबरोबर आजूबाजूच्या गावांना पण याचा नक्की फायदा होऊ शकतो. हेच आपल्याला या सगळ्यातून पाहायला मिळतं. तर सरपंच साहेब, तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या गावकरी आहेत त्यांना आमच्या चॅनलकडून पुढच्या वाटचालीसाठी, जसं तुम्ही आतापर्यंत स्टंट घेत आलाय आणि त्याच्यामध्ये हे कामं करताय उत्साहानं, त्यासाठी आमच्या चॅनलकडून सगळ्या प्रेक्षकांच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि तुमची ही माहिती सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केला, कारण एखाद्याने तरी हा व्हिडिओ बघितला आणि त्यांच्या मनामध्ये भावना आली की हे करू शकताय तर आपण पण करायला काय हरकत आहे, तर नक्कीच याच्यामधून प्रगती होऊ शकते. आणि तुम्ही करताय यासाठी तुम्हाला तुमच्या वाटचालीसाठी पुढच्या आमच्या चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि वेळ दिला त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं मनापासून धन्यवाद. Thank you so much.
धन्यवाद. मगाशी सांगितलं की गाव करील ते राव काय करतो.
होय, तेवढं आहेच.
तर मला असं म्हणायचं आहे की एकट्या सरपंच किंवा एकट्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांचंच हे काम आहे असं काय नाही. ह्या गावातल्या प्रत्येक नागरिकानं केलेल्या सहकार्यामुळं ते हे शक्य झालेलं आहे.
पूर्ण गाव हे घडू शकतं.
मी मगाशी सांगितलं तुम्हाला की ह्या ओढ्यावरती आमचा जो 200-250 फूट रुंदीचे ओढे आहेत, आम्ही आता नाम फाउंडेशन आणि टाटा मोटर्स यांच्या संयुक्त विद्यमानं जे काम करणार आहे ते आम्ही आता ह्या ओढ्यावरती काम करणार आहे. ओढे खोलीकरण आणि त्याच्यावर असणारे बंधारे आणि गाळ काढण्याचं काम भविष्यामध्ये आम्हाला दिसणार आहे.
बरोबर.
तरी गावातील लोकांनी आपणाला निवडून दिलेलं आहे, तर ते त्यांची सेवा करण्यासाठीच खरं तर प्रत्येकानं काम करायला पाहिजे. तर तुम्ही आज आमच्या गावामध्ये आला, आमची मुलाखत घेतली, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो.
Thank you so much. तुमचं पण धन्यवाद पुन्हा एकदा.
ठीक.
Thank you.